हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. मी प्रिया, priya parag या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. गुरुचरित्र पारायण सप्ताह काळातील प्रहर सेवा मला आलेला एक अनुभव. 28 नोव्हेंबरला गुरुचरित्र पारायण चालू झाले. 4 डिसेंबरला म्हणजेच आपले दत्तजयंती होती डिसेंबरला, त्या डिसेंबरला सांगता झाली पारायणाची. आणि तो आम्ही गुरुचरित्र जे ग्रंथ आम्ही जे पोथी वाचत होतो त्या ठिकाणी एक नारळ ठेवला जातो पूजेसाठी. तर त्या नारळाला तुम्ही बघू शकता तिथे 4-5 तडे गेलेले होते माझ्या नारळाच्या इथे. माझ्या मिस्टरांच्या सुद्धा नारळाला तडे गेलेले होते. आणि तो दुसऱ्या दिवशी विसर्जित करायला सांगितलेला होता. जेव्हा आम्ही दुसऱ्या दिवशी तो बघायला गेलो तर ते नारळाला तडे नव्हते. इथे दिसत आहेत नारळाला तडे नाही आहेत. आणि त्याच दत्तजयंतीला समाप्ती झाली आणि मला एक असा मोठा अनुभव आला की मला महाआरतीचा मान भेटला त्या गुरुवारी. तो गुरुवार होता, माझ्या स्वामींचा वार होता. आणि आपण स्वतःहून नैवेद्य आरती जेव्हा आपण बोलतो की मी आरती घेणार पुढच्या गुरुवारी, असं सांगणं वेगळं आणि स्वतःहून महाराज आपल्याला आरतीचा मान देणं हे वेगळं. तर सप्ताह आमची पारायणाची सांगता झाली त्याच दिवशीची ही आरती आहे. काही कारणास्तव मला व्हिडिओ टाकताना आले आणि काही व्हिडिओ एडिटिंगला करता करता ते डिलीट पण होऊन गेले. तर हा एक व्हिडिओ माझ्याकडे राहिला होता, तर तो आज मी शेअर करते. तर दत्त जयंती होती त्या दिवशी, गुरुवार होता. आणि ही मला अचानक म्हणजे मी आरतीला गेली आणि मला तिथे सांगण्यात आलं की तुम्हाला आज आरतीचा मान भेटतो आहे. तर मला एकदम असं भरून आलं की माझ्या स्वामींनीच मला तो मान दिला. तो अनुभव मला वेगळाच होता, तो मी शब्दात तुम्हाला सांगू पण शकत नाही. आणि ती आरती सगळी सेवा मला तिथे करायला भेटली.
श्री गुरुभ्यो नमः. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. हिंदू रूपे अचल भय निर्गुण निराकारा. योग माया मात्रा विचरी भवपसारा. हो वाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुजकारा.
उकार निर्मुक्त वर्ण रक्षिसी अखिल चराचरा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागत या दासा तव पती दे धारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुबाहु भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. हृदय निरांजनी शुद्ध प्रेम कृती भावाच्या वाती.
त्या सप्ताह काळात मला खूप म्हणजे तो नारळाचाच माझा अनुभव नाही आहे, तर मला खूप 7 दिवसात तर मला खूप अनुभव आले. मला स्वामींनी खूप अनुभव दिले आणि मला तर असा एक हे होतं, प्रेरणादायी असा अनुभव मला असं वाटतो आहे की पुढच्या वर्षीसुद्धा मी नक्कीच पारायणाला बसणार, 100% बसणार. का तर मला असं मनात होतं, खूप इच्छा होती, पण मार्ग भेटत नव्हता की गुरुचरित्र पारायण भेटेल की नाही भेटेल, की काही प्रॉब्लेम आला तर काय करावं. खूप खूप म्हणजे असे नाना प्रकार मनात विचार येत होते. पण नाही, स्वामींनी ज्यावेळी सुरुवात झाली आमची 28 तारीखला, 28 नोव्हेंबरला पारायणाची, त्या दिवशी स्वामींना मी एकच सांगणं केलेलं होतं की माझी इच्छा आहे पारायणाला बसायची, तर तुम्ही ठरवायचं आहे की ते तुम्हाला मला बसवून द्यायचं आहे की नाही द्यायचं आहे. पण तिथूनसुद्धा मी परीक्षा घेतली की नाही, खरंच स्वामी आहेत. स्वामींनी मला तो सुद्धा अनुभव दिला की मला पारायणाचे 7-8 दिवस मला पारायणाचे भेटले. त्याच्यानंतर मार्गशीर्ष गुरुवारसुद्धा मला चारी असे भेटलेत. तो एक माझा वेगळाच अनुभव आहे. आणि स्वामींची कृपा हेच माझ्या आयुष्याचं खरं बळ आहे. आणि मुळात स्वामींची सेवा करावी हा विचार मनात यायला सुद्धा त्यांची कृपा लागते. आपले पूर्वसुकृतसुद्धा बळकट असावे लागते, तरच संतचरण लाभतील. सेवा करायची आहे हा एकदा का हा विचार मनात रुजला की समजावे या जन्मातील तुमची आणि स्वामींची भेट आता फार दूर नाही.
एखाद्या देवतेची भक्ती करताना त्याच देवतेची भक्ती मी का करत आहे याचे कारण निदान स्वतःपुरते तरी मनात सुस्पष्ट हवे. ज्या देवतेचे स्मरण करतो त्या देवतेबद्दल मनात प्रेम, माया आणि श्रद्धा हवी. संपूर्ण शरणागत होऊन समर्पित व्हावे. मग बघा ते काय काय सेवा करून घेतील तुमच्याकडून, ह्याची तुम्हाला कल्पना देखील तुम्हाला राहणार नाही, भनकसुद्धा होऊ देणार नाही. आणि मला तर मी सातवीत असल्यापासून मला स्वामींचा खूप अनुभव आहे. माझ्या मार्गात म्हणजे स्वामींशिवाय मी नाहीच आहे, एवढा माझा अनुभव आहे. मला कठीण कठीण प्रसंगातसुद्धा मला स्वामींनी खूप साथ दिली आहे. तर मला हा गुरुवारचा मान भेटला आहे, मला एवढं भरून आलेलं. आमची 4 तारीखला दत्त जयंतीचा तो 7वा दिवस होता, 4 नोव्हेंबरला, आणि 5 तारीखला सांगता झाली महाप्रसाद. आणि तो महाप्रसादसुद्धा माझ्या मिस्टरांना मान भेटलेला की माझे मिस्टर ऑर्डरी वगैरे घेतात, तर ते तिथे सांगण्यात आलं आमच्या केंद्रात की माझ्या मिस्टरांना की हा जो महाप्रसाद आहे तो तुम्ही स्वतः बनवायचा आहे. 250-300 लोकांचा महाप्रसाद होता तिथे तो.
पूर्ण ब्रह्मा सनातना विभुवरा निर्गुण सर्वेश्वरा, ओंकार कार परात्पर गुरो आम्हा तुझा आसरा. मूलाधार जगत्प्रभू तुझी लीला न जाणे कुणी, देवा विघ्नहरी आम्हावरी करी आडोन माया गुणी. आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा, साक्षी सदैव हृदयस्थही माय बापा. स्वामी समर्थ गुरु तू हरी सर्वतापा, दावी स्वरूप मज लावणी ज्ञान दीपा. धर्मग्लानी कराल काल कलिहा, शास्त्रानुदेया मही. तत्वाचा लव माग दिसे, धुंडूनी सत्वातही. भक्ता न्याय प्रमंत बंद करण्या, येई विजय दत्तहा. होई लीन अनन्य भावे चरणी, वंदी सदा दासहा. विधी हरिहर एक रूपे मिळाले, परमगुरु स्वरूपे देखता नेत्र झाले. अनुपम तव प्रीती लीन होताची भक्त, तव पदी देशी धन्य तू एक दत्त. परमात्मा पुरुषोत्तमा गुणदिये, नारायणा श्रीधरा. लीला विग्रही सुखधार हृदयी, राहुनिया आचरा. ज्ञाते भाव सरो सदैव विसरो, हा जीव तो अर्पितसे सुमनांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरा.
माझ्या मिस्टरांनी जरी फोडणीचं सगळं जरी केलं असेल प्रसादाचं, तरी सर्व आम्ही सेवेकरी मिळून कापून चिरून द्यायचं ते काम केलं. सर्व सेवेकऱ्यांनी मदत केली आणि तो एकत्र सर्वांनी मिळून तो प्रसाद बनवला. तुम्हाला जर पारायणाच्या काळातील तो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.